नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि आज आपण आहोत नागठाणा या ठिकाणी. आपल्या सर्वांना माहिती आहे की वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा राबवण्यात आली आणि या स्पर्धेचा जो निकाल लावण्यासाठी म्हणजे जी परीक्षण समिती होती त्या परीक्षण समितीचे अध्यक्ष डॉक्टर मुरली इंगळे सर आपल्या या नागठाण्यामध्ये आलेले आहेत. आणि आपण आज या ठिकाणी पाहू शकतोय की या शाळेच्या परिसरामध्ये इथं पाऊस चालू आहे आणि शाळेतलं जेवढंही पाणी इथं पडलं हे मात्र इथं जर जलधारा नसता तर हे सगळं वाहून गेलं असतं. पण आज असं दिसते की सगळा पाऊस येतोय आणि या जलताऱ्यामध्ये साठवला जातो. म्हणजे आपण इथं पाणी असतं अदरवाईज, आता आपण उभा आहो, पाणी मात्र जमिनीखाली जात आहे. तर हे मॅजिकल रिझल्ट आपल्याला या जलताराच्या माध्यमातून या वाशिम जिल्ह्यामध्ये मिळत आहेत. मी आदरणीय मुरली इंगळे सरांना सुद्धा विनंती करतो की सर, आता आपण परीक्षण केलंय या गावाचं किंवा संपूर्ण जिल्ह्यातल्या झालेल्या जलधारा कामाचं, तर आपण काय सांगाल?
नाही, खरोखरच हे आपण ज्याला एक म्हणतो ना की लोक चळवळ, जर आपण एक प्रशासन, सर्व विभाग आणि जनता जर एकत्र आली आणि त्यांच्यामध्ये जर एक प्रकारची जागृती निर्माण झाली तर काय होऊ शकते. तर आता जसं वाडके सरांनी सांगितलंय की हे जो प्रोग्राम आपला वाशिम जिल्ह्यामध्ये अभियान राबवण्यात येत आहे ते अतिशय उल्लेखनीय आहे आणि स्तुतीस पात्र आहे. खूप मोठ्या कामावरती म्हणजे मागील 40 दिवसामध्ये जवळपास 42,000 जलताराचे आपले हे शोषखड्डे इथं निर्माण झालेले आहेत. आणि आपल्याला प्रत्यक्ष इथं दिसते हे जे इथं पाणी साचणार होतं हे पाणी सर्व याच्यामध्ये आपल्या जलतारामध्ये पूर्णतः आपल्या रिचार्ज होत आहे, मुरत आहेत. त्याचा फायदा असा दुहेरी आहे की बघा, आपण इथं बाजूला बघतो इथं विहीर आहे पाण्याची, तर त्या पाण्याला पूर्णतः मला वाटते पूर्ण त्याची रिचार्ज होऊन पाण्याची पातळी नक्कीच वाढेल. आणि दुसरा फायदा असा होईल की हे जे पाणी इथं तुंबणारं आणि याच्यापासून जे काय म्हणतो आपण मच्छर वगैरे होऊन रोगराई पसरणारी होती त्याच्यावर सुद्धा एक प्रकारचा चांगला आळा बसणारा असा तिहेरी प्रकारचा फायदा जसं आपण इथं प्रत्यक्ष बघतो असा प्रत्येक ठिकाणी याचा फायदा होणार आहे.
देशमुख साहेब, आता आपण गावामध्ये सगळी तपासणी केली आणि एकूण एक जलतारा जे आपल्या टक्केवारीमध्ये बघायचे होते आपण ते बघितले, त्याची क्वालिटी आणि तिथं कुठे काही कमतरता तुम्हाला आढळली का?
सर्वसाधारणपणे आम्ही जवळपास या गावामधून 45 या शोषखड्ड्यांचं निरीक्षण केलं तर या गावातील शेतकरी फार कोऑपरेटिव्ह होते आणि त्यांनी सामूहिक पद्धतीनं हा प्रकल्प या गावामध्ये राबवलेला आहे. आम्ही एक न एक खड्डा आम्हाला जो दिला होता तो पाहिलेला आहे आणि प्रत्येक खड्डा हा व्यवस्थितपणे उतारामध्ये जिथं पाणी साचतं त्या भागामध्ये केलेला होता आणि त्या ठिकाणी व्यवस्थित असं दगड व्यवस्थित भरून आणि आता हा जो पाऊस पडलेला आहे आणि हा लाईव्ह डेमो पाहतोय आपण, की इथं पाणी जे काही वाहून येतंय ते डायरेक्ट त्या खड्ड्यामध्ये पूर्णतः मुरल्या जात आहे. इथून बाहेर पाणी पडायला आता वाव नाहीये. म्हणजे यावरूनच आपण या ठिकाणी असं सांगू शकतो की या गावातील पूर्णच हे शोषखड्डे जेव्हा अशा पद्धतीनं भरायला लागतील तेव्हा या गावातील पाण्याची पातळी ही निश्चितपणे वाढेल. आम्हाला खूप समाधान आहे. आम्ही या अशा चांगल्या गावाचं परीक्षण करायला या ठिकाणी आज आलेलो आहोत. धन्यवाद.
मी वसंत जारीकोटे सर्वेक्षण करण्यासाठी आणि पर्यवेक्षण करण्यासाठी नांदेडवरून या ठिकाणी आलेला आहे. आमच्या टीमसोबत आमच्या टीमचे प्रमुख KM Jadhav sir आणि देशमुख सर, वाईकर सर आणि मी या ठिकाणी नागठाणा गावामध्ये वाशिम तालुक्यातील आलेला असता आम्ही 905 खड्ड्यांपैकी एक 5% रँडम पद्धतीनं 45 शोष खड्ड्यांची आम्ही तपासणी केली. ते व्यवस्थितरित्या खोदकाम, त्याचबरोबर त्यामध्ये जे मटेरियल भरायचं होतं, मोठे दगड त्यावर छोटे दगड, असे व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी भरण करण्यात आलेलं आहे. आणि 1 एकर 2 एकरच्या ज्या उतारातल्या बाजूला खड्डे करायचे होते ते पण सुद्धा तांत्रिक पद्धतीने करण्यात आलेल्याचं आढळून आलेलं आहे. आणि त्याचसोबत आत्ता आम्ही या नागठाणा गावातील जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये आहेत आणि या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या हस्ते या 500 खड्ड्यांचं या ठिकाणी सुद्धा एक उद्घाटन करण्यात आलेलं होतं. तर त्या ठिकाणी आज आम्ही लाईव्ह डेमो आपल्याला दिसत आहे, पाऊस झालेला आहे आणि या ठिकाणी याचं खड्ड्यामध्ये जलचं पुनर्भरण होत आहे आणि बाजूलाच विहीर असल्या कारणामुळे वॉटर टेबलमध्ये निश्चितच भर पडणार आहे. आणि गावकऱ्यांनी यासोबतच नुसते भूजल शोषखड्डेच न करता गावकऱ्यांनी एक BBF वर आणि बेड पद्धतीवर मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आणि इतर पिकांची लागवडीचं सुद्धा या ठिकाणी लागवड गावकरी चळवळीच्या माध्यमातून करत आहेत. हे एक या ठिकाणी गावचं वैशिष्ट्य मला सांगता येईल. आणि त्याचबरोबर गावकऱ्यांचं सहकार्य या ठिकाणी आणि एकोपा खूपही महत्वाचा ठरलेला आहे.
आपण बघतो की वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म भूजल पुनर्भरण स्पर्धा राबवण्यात आली आहे आणि अशा प्रकारचे जलतारा जवळपास 42,000 तर स्पर्धेमध्ये झाले आणि आताही शेतकरी स्वतःच्या यानं करतायत. म्हणजे आता तर संख्या सर 44,000 झाली, स्पर्धेनंतर सुद्धा लोक करायला लागलेले आहेत. तर मी या संपूर्ण टीमचे धन्यवाद व्यक्त करतोय. सर, आपण 24 गावाचं परीक्षण केलं, हे सोपं नाही आहे. पाऊस चालू असताना प्रत्येक गावामध्ये टीम गेलेली आहे सरांच्या नेतृत्वाखाली आणि अतिउत्कृष्ट आपण आम्हाला परीक्षण करून दिलं. नक्की त्याचे रिझल्ट पण लवकर द्या. आपले खूप खूप धन्यवाद. आपले
आपलं सुद्धा खूप खूप आभार वाशिम जिल्हा प्रशासनाचे, पर्टिक्युलर आपले. खरंच आपण अतिशय जीव तोडून आणि झोकून देऊन काम केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचेच आभार व्यक्त करतो. धन्यवाद. खूप खूप अभिनंदन आपलं.
धन्यवाद.